वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. व्हेज नॉनव्हेज खाण्यासाठी तुम्ही जर चांगले ठिकाण शोधत असाल तर आता तुमचा शोध इथे संपणार आहे. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, रेस्टॉरंट, घरगुती जेवणाची चव मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे भारत पेट्रोल पंपजवळ त्र्यंबक रोड, पिंपळगाव बाहुला, Nashik या ठिकाणी असलेलं हॉटेल देवरेज मटण भाकरी. हॉटेल देवरेज मटण भाकरी या व्हेज नॉनव्हेज हॉटेल या ठिकाणी एकापेक्षा एक घरगुती पद्धतीने बनवलेले शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ खवय्यांना चाखायला मिळणार आहे. याशिवाय परवडेल अशा दरात वाढदिवसासह प्रत्येक आनंदाच्या क्षणी हॉटेल देवरेज मटण भाकरी उपलब्ध असणार आहे. सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर इतर दिवशीही खवय्यांनी हॉटेल देवरेज मटण भाकरीला विशेष पसंती दिल्याचं बघायला मिळतंय. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना ग्राहकांनी दिली आहे. खवय्यांनी एकदा आवर्जून भेट देण्याचं आवाहन याप्रसंगी संचालक संतोष घोलप यांनी केलं.
नमस्कार, मी सातपूर विभागा परिसरात राहतो. तर बऱ्याच दिवसापासून मी बऱ्याच हॉटेलमध्ये, वेगवेगळ्या हॉटेलमध्ये नॉनव्हेज खाण्यासाठी जात असतो. पण सध्या देवरेज मटण भाकरी म्हणून जे सातपूर परिसरात नवीन झालेलं आहे, ते म्हणजे तिथं घरगुती चव वगैरे एकदम आपलं म्हणजे घरासारखं असतं. त्यांची पूर्ण फॅमिली घरगुती बनवते आणि त्यातल्या त्यात म्हणजे आपला खानदेशी मसाला हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणजे घरगुती भाकर, चुलीवरची भाकर आणि सुक्कं मटण असो, थाळी असो, चांगलं म्हणजे चवीला घरगुती खायला मिळतं तिथं आणि खाल्ल्यानंतर वाटतं की आपण काहीतरी खाल्लं. त्याच्यामुळं आता बऱ्याच दिवसापासून आम्ही कुठं जात नाही खायला. इथं देवरेज मटण भाकरीलाच आम्ही नेहमी खायला जात असतो.
नमस्कार, मी दीपक गोविंद भालेराव, राहणार वासाळी आणि या ठिकाणी देवरेज मटण भाकरी या ठिकाणी जे लोकांची गर्दी होत आहे, जे लोक सातत्याने या ठिकाणी पोहोचत आहे, मग रविवार असो, शनिवार असो किंवा इतर वार देखील असो, आणि अशा वेळेस लोक हे खवय्ये लोक आहे आणि लोकांना आजकाल जेवणाची ते मोठ्या प्रमाणात एक आवड निर्माण झालेली आहे आणि ती आवड निर्माण पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी आमचे पाटील साहेब, देवरेज मटण भाकरीचे संचालक पाटील साहेब हे खूप उत्साहाने आणि एकदम कौटुंबिक स्वभावाने या ठिकाणी लोकांना ते लोकांची गरज पूर्तता करत आहे. आणि ही गरज पूर्तता करत असताना ते इतर कामगारांच्या भरोश्यावर न राहता स्वतः त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांचा मुलगा असेल अमोल, हे सर्व देखील अत्यंत मनापासून आणि अंतःकरणातून ही लोकांची जेवण देण्याचं, अन्नदानाचं हे काम करत आहे. भलेही तो व्यवसाय का असेना. आणि हा व्यवसाय करताना खास करून ते जळगाववरून या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे जळगावचा जो प्रसिद्ध जो कुठला मसाला आहे, मटण भाजी असेल यासाठी, बिर्याणी असेल यासाठी जो मसाला आहे तो अत्यंत एक सुंदर असा तो मसाला आहे. त्याच्यामध्ये एक वेगळेपण आहे आणि खाता क्षणी माणसं नुसते जेवणच करत नाही तर अक्षरशः या ठिकाणी बोटे चाटून देखील जात असतात. आणि आमच्या या पंचक्रोशीमध्ये पिंपळगाव बहुला असेल, वासळी असेल किंवा पलीकडे मैरवणी असेल, बेळगाव ढगा असेल, जे या ग्रामीण भागातलेच खवय्ये येत नाही असं नाही, याबरोबर या शहरातले देखील Nashik वरून देखील, Nashik रोड सारख्या ठिकाणावरून देखील या ठिकाणी ते जेवणासाठी येत असतात. आणि त्यांच्या व्यतिरिक्त मला सांगायला आनंद होत आहे का या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आपलं देवस्थान आहे आणि या देवस्थानाच्या ठिकाणी सुद्धा अनेक वारकरी सॉरी अनेक पर्यटक येत असतात या ठिकाणी. ते पर्यटक देखील त्यांचा थकवा दूर करण्यासाठी या ठिकाणी भोजन करण्यासाठी नित्यनियमाने येत असतात.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.